नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या अडचणी मृत्यूनंतरही थांबेना, मरणानंतरही मरणयातना संपता संपत नाही. नंदुरबार जिल्ह्याच्या तळोदा तालुक्यातील धवडी विहीर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या रोजवा प्लाट येथील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गावात नदीवर पूल नसल्यामुळे मृतदेह वाहत्या नदीच्या पाण्यातून नेण्याची वेळ आली आहे. वर्षानुवर्षे सरकारकडून दुर्लक्ष केले जात असल्याने आदिवासी समाजाला मरणानंतर देखील संकटांना सामोरे जावं लागत असल्याचे वास्तव या घटनेमुळे पुन्हा एकदा समोर आले आहे. रोजवा प्लाटमध्ये एका व्यक्तीचे निधन झाले होते, परंतु स्मशानभूमीकडे जाणाऱ्या मार्गावर पूल नसल्यामुळे मृतदेह घेऊन जाण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध नव्हता. नदीत पाण्याचा प्रवाह अधिक असल्यामुळे गावकऱ्यांनी तब्बल 2 तास पाण्याचा प्रवाह कमी होण्याची वाट पाहिली, मात्र काही फायदा न झाल्याने अखेर मृतदेहाला दोराच्या साहाय्याने वाहत्या पाण्यातून नदीच्या दुसऱ्या काठावर नेण्यात आले. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अनेक वेळा प्रशासनाकडे पूल उभारणीसाठी मागणी करण्यात आल्याचे समोर आले आहे, मात्र अद्यापही कारवाई झालेली नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त करत आदिवासींच्या जीवाला काही मोल आहे की नाही, असा संतप्त सवाल यावेळी उपस्थित केला जात होता. रोजवा प्लाटसह परिसरातील अनेक गावांना पूल नसल्यामुळे दैनंदिन जीवनातही अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. लहान मुलांचे शाळेत जाणे, आजारी व्यक्तींना दवाखान्यात नेणे, शेतीची संबंधित कामे अशा अनेक बाबींमध्ये पूल नसल्याचा फटका बसत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आता तरी राज्यकर्त्यांना आदिवासींच्या समस्यांची जाण होणार का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. सरकार आणि प्रशासनाने याबाबत तातडीने दखल घ्यावी आणि या भागात लवकरात लवकर पूल उभारणी करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी यावेळी केली आहे.